खरं यश मिळवायचं असेल ना, तर आपण सातत्याने वेगवेगळ्या क्षेत्रांचा अनुभव घेतला पाहिजे. आणि अनुभव घ्यायचा असेल तर आपण प्रवास केला पाहिजे. म्हणजे आपण सतत भ्रमंती केली पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जाऊन आपण अनुभव घेतला पाहिजे. म्हणजे आपल्याला कल्पना सुचतात, नवनवीन मार्ग सापडतात. हे नवीन काहीतरी पाहिल्याशिवाय आपल्याला नव्याने काही शिकता येत नाही. आणि म्हणूनच डबक्यात न राहता आपण समुद्रात पोहायला शिकलं पाहिजे. अर्थात आपण आपण जिथे राहतो त्याच क्षेत्रामध्ये आयुष्यभर खितपत पडण्यापेक्षा आपण प्रवास केला पाहिजे. आपण दूरवर जाऊन लोकांशी बोललं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे. जिथे जिथे काही चांगलं शिकता येईल ते शिकलं पाहिजे. आपल्याला यशाचे मार्ग आपोआप सापडायला लागतात.